छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मी अशी शपथ घेत आहे की शिवरायांच्या विचारांचे मी माझ्या आयुष्यात पालन करेन. त्यांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन स्वराज्याची स्थापना केली. शिवरायांची आज्ञा होती की ज्याचा जो धर्म असेल त्याने तो करावा, त्यात कोणीही भांडण उभं करू नये. मी शिवरायांचा मावळा कधीही जाती धर्माच्या नावाने भेदभाव करणार नाही. मी महिलांचा आदर करेन आणि कोणालाही महिलांचा अपमान करू देणार नाही. मी अंधश्रद्धांना बळी पडणार नाही. छत्रपती शिवरायांच्या विचारांना अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवेन, हेच माझे छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन असेल. जय जिजाऊ, जय शिवराय.